नगरच्या अकोले तालुक्यात पशुधन पर्यवेक्षक यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी 1 ऑगस्टपासून कामबंद बेमुदत संप पुकारला आहे. खाजगी तसेच सरकारी क्षेत्रातील पदवीधारक पशुवैद्यकीयांना व्यवसाय नोंदणी प्रमाणपत्र मिळावे या प्रमुख मागणीसाठी तालुक्यासह राज्यातील LSS म्हणजेच पशुधन पर्यवेक्षक यांनी कामबंद संप पुकारला आहे. पदवीधारक पशुवैद्यकीयांना औषधे बाळगता आली पाहिजे, तसेच स्वतंत्रपणे औषध उपचार करता आला पाहिजे आदी मागण्या घेऊन खाजगी व सहकारी पशुचिकित्सक व्यवसायी संघटना यांनी अकोले पंचायत समितीसमोर निदर्शने करून बेमुदत संप पुकारला आहे. प्रतिनिधी संकेत आवारी, अकोले.
उपस्थित सर्व अकोले तालुक्यातील पशुधन पर्यवेक्षक तथा LSS, आज या ठिकाणी आपल्यावर जो वरून जो घाला आलेला आहे, म्हणजे प्रॅक्टिस बंदचा जो घाला आलेला आहे, या संदर्भात गेले 94 सालापासून ही जी संघटना ही लढत आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्याला जे LDO लोकांनी जे आपल्यावर बॅन आणलेलं होतं त्या संदर्भातही लढा तेव्हापासून जो चालू आहे, तर आजपर्यंत तो लढा चालू आहे. मधला काळ जो होता तो प्रॅक्टिसमध्ये चालू असताना नव्याने आलेल्या LSS लोकांनासुद्धा त्यांनी बॅन आणण्याचा प्रयत्न केला, परंतु शासकीय आणि खाजगी असा जो प्रकार हे वरची लोक अधिकारी करू राहिलेले, यामध्ये आपण अंतर पाडायचं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आत्ता जे साहेबांनी सांगितलेलं आहे, प्रॅक्टिस माइलस्टोन जो आहे तो खरा LSS आहे. LDO हे फक्त तुमच्या याच्यामध्ये बसतात ऑफिसमध्ये आणि तिथून ऑर्डरचं काम करतात, परंतु प्रत्यक्ष जर शेतकऱ्याचं जे पशुसेवेचं काम जे करतायत ते आपले LSS करतात. तर या सरकारला तथा या ठिकाणी मी LSS तसा पशुधन पर्यवेक्षक या संघटनेच्या वतीने, अकोले तालुका संघटनेच्या वतीने या ठिकाणी मी नम्रपणे विनंती करतो की आमचं जे रजिस्ट्रेशन आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे की जेणेकरून आम्हाला प्रॅक्टिसमध्ये जे काय अडथळे तयार होतील पुढे भविष्यातही बी हे होणार नाही. आणि प्रत्यक्ष काम करताना आमचा LSS हा जास्तीत जास्त काम करत असतो, यावर अन्याय करायचा नाही किंवा अन्याय होऊन देऊ नका. कृपा करून या ठिकाणी मी विनंती करेल अकोला तालुका संघटनेच्या वतीने की आमचं रजिस्ट्रेशन अतिशय महत्त्वाचं आहे. पुनश्च एकदा उपस्थित आज जो या ठिकाणी संपाचा जो निर्णय घेतलेला आहे हा टोटल सर्व अकोले तालुक्यातील परिसरातील जे प्रॅक्टिशनर असतील पशुधन पर्यवेक्षक यांना आजचा जो काही शासनाचा वर जो निर्णय होईल यानंतर त्याच्या सूचना आपल्याला आपल्या व्हॉट्सअपवर दिल्या जाईल, त्याचं सर्वांनी या ठिकाणी पालन करायचं आहे. कुणीही या गोष्टीचं उल्लंघन करायचं नाही, अन्यथा संघटनेने जो नियम घालून दिलेला आहे, ज्या अटी घालून दिल्या आहेत त्या व्यतिरिक्त कुणी एखादा प्रॅक्टिस करत असेल तर त्याच्यावर जी कारवाई होईल त्यास तो पात्र राहील. आज काही कारणास्तव कुणी मिटिंगला आले नसतील त्यांच्यापर्यंतही हा मी मेसेज देतो की आपली अडचण असेल, परंतु भविष्यात जर पुन्हा एकदा जी संघटनेची मिटिंग आयोजित केल्यानंतर आपण त्या याच्यामध्ये त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावा याची या ठिकाणी मी पुन्हा आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज आमचा संपाचा दुसरा दिवस आहे आणि आमचे संपूर्ण LSS बांधव कालपासून म्हणजे दिनांक 1/8/2021 पासून बेमुदत संपावर आहेत. आमची प्रमुख मागणी अशी आहे आमच्या सगळ्यांची की आम्ही जे गेले 20 वर्षापासून ते 25 वर्षापासून आम्ही डिप्लोमाधारक, आम्ही पदविकाधारक जे काम करतोय त्याला कुठेतरी शासनाने मान्यता द्यावी. तर आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला सगळ्यांना नोकरी करताना आम्हाला औषधं बाळगता आली पाहिजेत, आम्हाला स्वातंत्र्यपणे ट्रीटमेंट करता आली पाहिजे, ही आमची मागणी आहे. तेव्हा मायबाप सरकारला माझी एक अकोला तालुका अध्यक्ष या नात्याने अशी विनंती आहे का लवकरात लवकर आमच्या बांधवांना जी नोंदणी आहे ती नोंदणी मिळाली पाहिजे. मग त्याप्रमाणे त्यांच्या ज्ञानाप्रमाणे, त्यांच्या अनुभवाप्रमाणे ते स्वतः जनावरांची ट्रीटमेंट करू शकतील. आम्हाला कोणत्याही जास्त शिकलेल्या माणसाच्या शिकवण्याची गरज नाही. आम्ही स्वतः सक्षम आहोत. आम्ही स्वतःच्या पायावर गेली 25 ते 30 वर्षापासून उभे आहोत. तेव्हा जी आमची 97 पासून आमची जी नोंदणी रद्द केली होती ती आम्हा सगळ्यांना ती नोंदणी पुनर्वत मिळावी अशी माझी विनंती आहे. त्यातच ज्या आमच्या जागा आहे जवळजवळ 4 ते 5 हजार जागा आमच्या 20 वर्षापासून भरलेल्या नाही आहेत, त्या जागा त्वरित भरावात, जेणेकरून पशुसंवर्धन पर्यवेक्षक हा संवर्ग जिवंत राहील. तसेच आमच्या ज्या आर्थिक मागण्या आहेत की LSS हा LSS म्हणूनच नोकरीला रुजू होतो आणि LSS म्हणूनच मरतो, मध्ये त्याला कोणत्याही प्रकारचा स्कोप नाही. तर शासनाच्या नियमाप्रमाणे पशुधन पर्यवेक्षक हा सहाय्यक पशुधन विकास अधिकारी होतो, सहाय्यक पशुधन अधिकाऱ्यानंतर तो पशुधन विकास अधिकारी होतो आणि त्याच्यानंतर तो नाही तो त्याच्यानंतर DD म्हणून त्याचं शेवटचं प्रमोशन होतं. 3 प्रमोशन असतात. आमची अशी मागणी आहे काय सरळ यांच्यामध्ये भेदभाव करता आम्हाला DD साहेबांना जी वेतन श्रेणी आहे त्या आमच्या LSSला मिळाली पाहिजे शेवटची 30व्या वर्षी. या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. त्याच्याप्रमाणे आम्ही आदिवासी भागात काम करतो. आदिवासी भत्ता हा 200-300 रुपये मिळतो, तो आम्हाला वाढवून मिळावा.